नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, शालेय मुलांचा प्रवेश आपल्या शाळेमध्ये सुनिश्चित करण्यासाठी आपण दरवर्षी शाळेची जाहिरात करत असतो. मग शाळेची जाहिरात करत असताना त्यामध्ये कोणत्या बाबीचा समावेश करावा यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहोत. यासाठी मुख्य स्क्रीनवर येऊ. आपल्याला सर्वात अगोदर आपल्या शाळेचं नाव लिहावं लागेल. या ठिकाणी बघा, मी माझ्या शाळेचं नाव लिहिलेलं आहे. तालुका टाकावा लागेल, जिल्हा टाकावा लागेल. त्याचबरोबर या ठिकाणी शाळेमध्ये असलेल्या उल्लेखनीय बाबी, जसं की संगणक शिक्षण, ई learning स्कूल, सहशालेय उपक्रम, व्यक्तिमत्व विकास इत्यादी वैशिष्ट्यपूर्ण मुद्दे मी वरच्या बाजूला घेतलेले आहेत. यानंतरचा मुद्दा, आपल्याला आपल्या शाळेची काही वैशिष्ट्ये सुद्धा त्यामध्ये जाहिरात करत असताना टाकावी लागणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण. नंबर 2, प्रशस्त इमारत व निसर्गरम्य परिसर, तंबाखूमुक्त शाळा, सर्व वर्गामध्ये ई learning सुविधा, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन, प्रशिक्षित व तज्ज्ञ अध्यापक वर्ग, शालेय बाल वाचनालय, विविध स्पर्धा व सहलीचे आयोजन, पिण्याचे शुद्ध पाणी, प्रथमोपचार सुविधा, रेन वॉटर हार्वेस्टिंग, डिजिटल शाळा. आपली शाळा जर ISO नामांकित असेल तर ISO नामांकित सुद्धा आपण त्या ठिकाणी टाकू शकता. ही आपल्या शाळेची वैशिष्ट्य झाली. यामध्ये काही वैशिष्ट्ये आपण वाढवू सुद्धा शकता. यानंतरचा मुद्दा, शाळेत कोणत्या योजना राबविल्या जातात याचा सुद्धा तपशील लोकांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. तर सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे मोफत पाठ्यपुस्तक योजना, यानंतर मोफत गणवेश, शालेय पोषण आहार व मध्यान्ह भोजन ज्याला आपण मिड डे मील म्हणतो, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजना, इयत्ता 5वी असेल किंवा 8वी असेल तर इयत्ता 5वी व 8वीसाठी शिष्यवृत्ती योजना, वर्ग 1 ते 4 मुलींना वर्ग 1 ते 4च्या मुलींना उपस्थिती भत्ता योजना, मोफत आरोग्य तपासणी, मोफत बूट व मोजे, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती दिव्यांग योजना, राजीव गांधी अपघात योजना अशा प्रकारचा उल्लेख शाळेची जाहिरात करताना आपल्याला करावा लागेल. यानंतर मोफत प्रवेश सुरू, मोफत प्रवेश सुरू हे सुद्धा या ठिकाणी लिहावं लागेल. ही शाळेची जाहिरात करत असताना आपण यामध्ये दुसरी बाब म्हणून आपण आपल्या शाळेमध्ये राबवित असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण बाबी आणि फोटोचा जर आधार घेतला, आपण राबवत असलेले फोटो, वैशिष्ट्यपूर्ण बाबी राबवत असाल आपण आणि त्याचे जर फोटो आपल्याजवळ संग्रही असेल, त्याला धरून सुद्धा आपण जाहिरात केली तर ती एक सुद्धा उत्तम आणि सुंदर अशी जाहिरात बनू शकते. तर मित्रांनो, शाळेची जाहिरात कशी असावी यावर, त्यामध्ये कोणकोणते मुद्दे असावे यावर प्रकाश टाकण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला माहिती दिली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.